बघा, एकवीसशेचे मूळ अवयव काढा, मूळ अवयव काढा असा प्रश्न आहे. बघा, तर याचे मूळ अवयव कसे पाडायचे, तर असं भागाकार पद्धतीनं पाडा. हे एकवीसशे इथं लिहा. मूळ अवयव पाडत असताना दोन पासून सुरुवात करा, कारण समसंख्या दिलेली आहे. दोन पासून सुरुवात केली आपण. बे एक बे, याला भाग जात नाही, शून्याचा लावा. बे पंचे दहा, हा एक शून्य, पुन्हा शून्य असल्यामुळं दोनच भाग देऊया. बे पंचे दहा, बे एक बे, शून्याशी शून्य, पुन्हा शून्य आहे, दोनच भाग द्या. बे दोन्ही चार, बे पंचे दहा, एक उरला, बे पंचे दहा. आता पाच अन पाच दहा अन दोन बारा. आता तीन न भाग द्या, मग तीन आठ चोवीस, एक उरला आणि तीन पाची पंधरा, आठ अन पाच तेरा होतं. आता तीन न भाग जात नाही, आता पाच न भाग देऊयात. तर पाच एक पाच, तीन उरले, पाच सत्त पस्तीस. आता हे सतरा मूळ संख्या आहे, हिला सतरानच भाग द्या, सतरा एक सतरा. तर मूळ अवयव गुणाकाराच्या रूपात मांडूयात आपण. हे तुमचे मूळ अवयव निघाले. तर काय करा, हे मूळ अवयव फक्त गुणाकाराच्या रूपात लिहा. दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले तीन गुणुले पाच गुणुले सतरा. तर हे झाले तुमचे मूळ अवयव. चला तर आता दुसऱ्या गणिताला सुरुवात.